हम्म.
मिस्टेक.
बरोबर. काय बी करू नको सर्व शेळ्या हाण तिकडे, बुसकटावर खाऊ देऊ नको, हाण तिकडे. चला कमेंट करा, पटपट कमेंट करा सगळेजण. शेळ्या बघ तिकडं, बुसकटावर येऊ देऊ नको, हाण तिकडे पलीकडे. कमेंट करा, सीसीला राहू नका कुणी. राजू दादा दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा ताई. हो दादा, तुम्हाला पण दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा दादा. दीपावलीच्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दादा तुम्हाला पण. चला आज काय जास्त वेळ लाईव्ह नाही बरं का घ्यायचा, रात्री पण नव्हता घेतला, आता पण नाही जास्त लाईव्ह, थोडाच घ्यायचा आहे. सय्यद भाई सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. या दिवाळीच्या कामामुळे जरा लाईव्ह घेता यायला टाइम भेटेना.
Like done. दोन जण शिकले एक जरी सुद्धा लाईक डन केला नाही.
कमेंट करा पटपट, सीसीला नका राहू कुणी. लाईक डन करा, कमेंट करा. दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. हॅपी दीपावली, शुभ दीपावली सगळ्यांना.
शुभ लंब मयुरी नामन नादी लागन तुला चांगलं रडवीन, टलकीला बांधून.
कमेंट करा, कमेंट करा. राजू दादा गेलात का काय?
सुशीला फक्त दोन लाईक डन करा, लाईक डन.
कमेंट करा, लाईक करा सगळेजण. दिवाळीत चार दिवस कामाला सुट्टी घ्या ताई. हो ना, घ्यायची घ्यायची दादा, दिवाळीत सुट्टीच घ्यायची चार दिवस कामाला. जरा लय वैताग आलाय मला पण. अनुज दादा आले बाबा. अनुज दादा म्हणते अक्का साई दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. अनुज दादा तुम्हाला पण दीपावलीच्या शुभेच्छा. कुठं गायब असतात कुणाला माहिती. दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा दादा तुम्हाला पण. लाईक डन करा.
लाईक एकाने सुद्धा केलं नाही.
सुरेश दादा आले बाबा. सुरेश दादा म्हणते अंबड तालुका शहापूर गाव आमची चालू आहे कापूस वेचणी. तुमचं शेतातील काय काम चालू आहे? आमच्या शेतात आता काहीच काम चालू नाही दादा, आता पेरणी करायची. लाईक डन करा सुरेश दादा. अनुज दादा पण लाईक डन करा. श्रवण दादा आले बाबा. श्रवण दादा म्हणते नमस्कार सायली ताई. हो दादा नमस्कार, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दादा. लाईक डन करा. श्रवण दादा नमस्कार, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला व तुमच्या परिवाराला. हो दादा तुम्हाला पण दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.
लाईक फक्त एकाने केलं.
अक्का साहेब एक नंबर मतदान केलं. बरं बरं बरं, धन्यवाद दादा, धन्यवाद अनुज दादा. दोन नंबर, बरं बरं. श्रवण दादा ठीक आहे ठीक आहे. काय चालू आहे ताई? दिवाळीचे काम आवरले का? हो दादा चालूच आहेत, आवरायलाच चालू आहेत आता. दिवाळीचेच काम आवरायला चालू आहेत बघा.
आता उद्या नरक चतुर्थी आहे ना. तुमचा लाईव्ह या लाईव्हचा टाइम सांगा दादा. आपल्या लाईव्हचा टाइम एक तर दुपारी दीड वाजता असतो बरं का, आणि संध्याकाळी नऊ नऊच्या पुढंच असतो. नऊ वाजून दहा मिनिटानं पाच मिनिटानंच असतो लाईव्हचा टाइम. ते रात्री मला लाईव्ह घेणं झालं नाही, जरा थोडं अडचण आली म्हणून घेणं झालं नाही. ठेवची खाली ते फेकून तिकडं, त्याच्यामुळं नाही. नाही तर आपला दुपारी दीड वाजता एक आणि संध्याकाळी नऊ वाजता एक. वहिनी साहेब पण तिकडं फराळीचं बनवत आहेत. हो ना, बनवायला चालू आहे त्यांचं, आमचं पण चालूच आहे बनवायला. ते पण बनवतायत तिकडं, आम्ही इकडं बनवतोय, त्या तिकडं बनवतायत. ताई दिवाळीला या माझ्या घरी. हो दादा, नक्की नक्की येऊत की. या दिवाळीला तर नाही शक्य, पण अशीच एखाद्या तरी दिवाळीला येऊत ना. नक्की येऊ तर. मल्हार दादा एवढंच मोठं झालं आम्हाला. दिवाळीला या म्हणलात ना, हीच गोष्ट मोठी आहे बरं का. राजूदादा म्हणते दिवसभर काम काम. आता नाही ना, इलाज नाही ना राजूदादा, काम तर करावंच लागतं ना. काही जरी केलं तरी काम चुकतं का सांगा बरं. त्यातली त्यात शेतकऱ्याचं तर बिलकुलच चुकत नाही बघा काम. करायचं ते करावंच लागते शेतकऱ्याला काम. सण आला, वार आला, ते काही नाही, काम करायची ती करायची शेतकऱ्याला.
दोनशे सेलिंग दोन कमी काय कसं आहे तुमचा गाव?
अक्का साहेब तुमच्या गावात भराटे म्हणून आहेत का? भराटे काय झालं हो अनुज दादा? भराटे आमच्या गावात नाहीत की हो. काय झालं त्या भराटेचं सांगा बरं. काय झालं अनुज दादा? आमच्या गावात नाही तर भराटे कुणी. काय झालं हो अनुज दादा?
काय?
ताई अजून कोण कमेंट? आमच्या इथले पाहुणे आहेत ते. बरं बरं बरं. नाही नाही, आमच्या गावात नाही कुणी बघा. ताई अजून कोण कमेंट वाचत आहे तुमच्यापाशी? माझी मुलगी आहे दादा, मुलगी आहे. मुलगी वाचती कमेंट.
आता काय जास्त वेळ लाईव्ह नाही बरं का घेणार, एक जास्त तर जास्त दहा पंधरा मिनिटं घेणार आहे. जास्त वेळ लाईव्ह नाही आज घेणार. चला पटपट पटपट कमेंट करा सगळेजण. सिसीला नका राहू, कमेंट करा.
लाईक डन करा. ताई तुम्ही शेतामध्ये
ताई तुम्ही शेतामध्ये आहेत काय असा आवाज येतो मला. हो हो दादा, शेतामध्येच आहे मी, शेतामध्येच आहे,
तुम्ही काय असा आवाज येतो मला.
शेतातच आहे मी श्रवण दादा.
श्रवण दादा.
सरक सरक, उठ तिकडे बस, उठ उठ नाही इकडे बस, तिथलं कांदा हे करू काढायचं. चला सिसीला राहू नका कोणी, कमेंट करा पटपट. ताई शेतामध्ये पूर्ण सोयाबीन केली होती का? नाही दादा, पूर्ण नव्हती सोयाबीन, पूर्ण सोयाबीन नव्हती, उडीद मूग होता की, उडीद मूग पण होता ना, सगळी सोयाबीन नव्हती.
ताई ताई शेतामध्ये पूर्ण सोयाबीन केली होती का?
<coughs> अगं अगं उठ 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 शेळ्या उठ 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 उठ.
का?
चला तर मग बाय, जास्त लाईव्ह नाही घेता येणार आज मला.